पूर्व वैमनस्यातून घरावर दगडफेक केल्याने तरुणी जखमी झाली आहे. ही घटना अठ्ठावीस मे रोजी जगजीवनराम झोपडपट्टी येथे घडली असून या प्रकरणी तरुणी झवेरिया हाफिज शेख वय वर्ष तेवीस राहणार शिवाजीनगर मोदीखाना यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून कुमार जगडेकर, यगुलबाई जगडेकर, मोना जगडेकर, अजय जगडेकर, राम कंपल्ली, गणेश जगडेकर व त्यांची पत्नी सर्व राहणार जगजीवनराम झोपडपट्टी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शेख यांच्या घरावर त्यांच्या भागातील राहणाऱ्यांनी दगडफेक केली. याबाबत चौदा मे रोजी तक्रार फिर्यादीने दिली होती. त्यानंतर सतरा मे रोजी पुन्हा घरावर दगडफेक करण्यात आली. याबाबत फिर्यादीची आई व बहिणी या तक्रार देण्यासाठी गेल्यानंतर अठ्ठावीस मे रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास फिर्यादी ही एकटी घरात असताना वरील आरोपींनी फिर्यादीच्या घराच्या पाठीमागे येऊन त्यांना शिवीगाळ करत दगड मारून जखमी केले. यात त्या जखमी झाल्या असून अशा आशयाची फिर्याद सदर बाजार पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत असून दगडफेक करणाऱ्या सर्व जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.